विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी सुलभभारती मराठी या पाठ्यपुस्तकामधील पाठ 23वा प्रामाणिक इस्त्रीवाला या पाठावरती आधारित स्वाध्यायामधील प्रश्न, त्यांची उत्तरं, त्याचबरोबर पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा व्हिडिओ घेऊन आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला स्वाध्यायामधील प्रश्न आणि त्यांची उत्तर आपण या ठिकाणी पाहतोय. पहिला प्रश्न आहे, कोणते लिहा. बघा या ठिकाणी पाचवीत शिकणारी, तर पाचवीत शिकणारी कोण आहे? पाचवीत शिकणारी आहे शिवानी. त्याचबरोबर कपड्यांच्या घड्या करणारा है ना, कपड्यांच्या घड्या म्हणजे कपडे फोल्ड कोणी केले, तर शिवानीचा असणारा भाऊ ज्याचं नाव आहे शिवराज. त्याचबरोबर आईजवळ पैसे देणारे कोण आहेत, ते म्हणजे है ना शिवानीचे बाबा. पैसे परत करणारे कोण आहेत, पैसे परत करणारे आहेत दामू काका, जे म्हणजे इस्त्रीवाले आहेत. पैसे मोजून घेणारी ती म्हणजे शिवानीची आई आहे आणि दामू काकांना बक्षीस देऊ करणारे हे आहेत शिवानीचे बाबा. तर हा झाला मित्रांनो पहिला प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, कोण कोणास म्हणाले. बघा पहिला प्रश्न याच्यामध्ये, त्याला टेबलावर ठेवलेले कपडे पिशवीतच भरून दे, असं कोण म्हणाले, तर असं आई शिवानीला म्हणाली आहे. दुसरा बघा, काय रे बाबा कपडे आणलेस का, बघा असं आई त्या दामू काकांना म्हणाली आहे. पुढचा आहे, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला, असं शिवानीचे बाबा दामू काकांना म्हणाले. बघा शेवटचा आहे, आम्ही गरीब आहोत पण कष्टानंच कमवून खातो, असं दामू काका बाबांना म्हणाले. ज्यावेळेस शिवानीच्या बाबांनी दामू काकांना बक्षीस म्हणून काही पैसे देऊ केले होते त्यावेळेस ते बोलले. तर बघा पुढं प्रामाणिकपणा यासारखे आणखी काही शब्द. बघा प्रामाणिकपणा यासारखे काही शब्द, शहाणपणा, मूर्खपणा, वेडेपणा, चांगुलपणा, आगाऊपणा, शिष्टपणा या व्यतिरिक्त तुम्ही आणखी शब्द अशा प्रकारे ज्या शब्दांना पणा हा प्रत्यय लागलेला आहे ते लिहू शकता. चौथा प्रश्न आहे, गोलातील शब्द लावून नवीन शब्द तयार करा. जसं उदाहरणार्थ दिले बघा इथं, इस्त्रीवाले, रिक्षावाले, भाजीवाले, फळवाले, झाडूवाले, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला हे समोर शब्द आहे त्याला गोलातला शब्द जोडायचा आणि नवीन शब्द तयार करायचा. पुढचे शब्द वाचा आणि तशाच प्रकारे लिहा म्हटलेलं आहे. इथं बघा वाक्य वाचा, कोणती क्रिया करणारी व्यक्ती कोणते ओळखा आणि योग्य रकान्यामध्ये खून करा, योग्य खून करा. शिवानी पाचवीत शिकते हे वाक्य आहे, शिकणे ही क्रिया आहे. तर बघा शिवानी ही काय आहे, क्रिया करणारी जी व्यक्ती आहे ती शिवानी आहे आणि ती शिवानी ही काय आहे, ही स्त्री आहे. अशा प्रकारे तुम्हाला या खाली दिलेल्या वाक्यांमधील त्या ठिकाणी क्रिया आणि क्रिया करणारी व्यक्ती हे लिहायचं आहे. इथं आपल्याला तुम्हाला माहितीच तो या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. खालील अधोरेखित नामाचे लिंग ओळखा. अधोरेखित म्हणजे ज्या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे त्या नामाचं लिंग ओळखायचं आहे. वाक्य आहे बघा, कावळा झाडावर राहतो. कावळा या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे, अधोरेखित केलेलं आहे. कावळा हे काय आहे? नाम आहे, तर त्या नामाचं लिंग ते आहे पुल्लिंगी. परत रेशमाने पत्र वाचले. रेशमा हे नाम आहे अधोरेखित केलेलं आणि रेशमा हा शब्द वगैरे स्त्रीलिंगी आहे. पोस्टमनने पत्र दिले, पोस्टमन हे नाम आहे आणि पोस्टमन हा शब्द पुल्लिंगी आहे. मायाने दार उघडले. बघा, दार या शब्दाला अंडरलाईन केलेली आहे आणि दार या शब्दाचं लिंग पाहायला गेलं तर ते नपुसक लिंगी आहे, है ना. मग आपण ते दार म्हणतो, म्हणून हा शब्द इतर लिंगांमध्ये येतो. मायाने पाकिट उघडले. बघा, पाकिट हा शब्द या ठिकाणी नाम आहे आणि ते पाकिट म्हणून हा शब्द इतर लिंगांमध्ये म्हणजेच हा शब्द नपुसकलिंगी आहे. पुढे बघा, रिकाम्या जागी योग्य नाम लिहा आणि वाक्यातील क्रियापद ओळखा. बघा, वाक्य दिलेले आहे डॅश डॅश गवत खातो. नाम या ठिकाणी बघूया काय येईल, हत्ती गवत खातो. तुम्ही या ठिकाणी दुसरं सुद्धा कुठलाही शब्द नाम जो गवत खाणारा प्राणी आहे तो लिहू शकता आणि वाक्यामध्ये खातो हे क्रियापद दिलेलं आहे. त्याचबरोबर हत्ती गवत खाते या ठिकाणी नाम हत्ती परत वापरलेलं आहे, खाते हे क्रियापद आहे, खातो आणि खाते. बघा, डॅश डॅश पत्र लिहिते, मिनल आणि लिहिते हे क्रियापद आहे. तुम्ही या ठिकाणी दुसरं नाव देखील वापरू शकता. ते डॅश डॅश सुंदर आहे, देऊळ हा शब्द वापरलेला आहे. तुम्ही या ठिकाणी दुसरं काही शब्द वापरू शकता, घर है ना, आणि आहे हे क्रियापद वापरले. पुढे बघा, डॅश डॅश पुस्तक वाचतो, मुलगा नाम आहे, वाचतो क्रियापद आहे. ते डॅश डॅश मोठे आहे, घर है ना, आणि आहे क्रियापद आहे. आता रिकाम्या जागी योग्य क्रियापद लिहा. सुधीर गोष्ट ऐकतो, ते झाड उंच आहे, रोजी गाणे गाते, ती वेल हिरवीगार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी रिकाम्या जागी योग्य क्रियापद भरायचे आणि तो वाक्य पूर्ण करायचे. चौकटीत काही अक्षरं दिली आहेत, त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवायचे आहेत. उदाहरणादाखल इथे दिलेले बघा, झाड, झाडू है ना. तर अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी बनवायचे. हा शब्द बघा या ठिकाणी उत्तर तुम्हाला नंतर खाली दिलेलं आहे. हे झाले स्वाध्यायातील प्रश्न आणि याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांच्या उत्तरं हा भाग या ठिकाणी आपण पाहूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, त्यामधील पहिला आहे, शिवानीच्या घरात कोण कोण राहत होते?
शिवानीच्या घरामध्ये शिवानीची आई, त्याचे बाबा आणि भाऊ शिवराज हे सर्व राहत होते. घरची सगळी कामं कोण करते? तर बघा, घरची सगळी कामं ही आई करते. कपडे वाळल्यानंतर भाऊने काय केलं? कपडे वाळल्यानंतर भाऊने म्हणजे शिवानीचा जो भाऊ आहे शिवराज, त्याने काय केलं तर त्याच्या घड्या करून ते कपडे टेबलावर ठेवले. बाबांनी आईला पैसे दिल्यावर तिनं काय केलं? बघा, बाबांनी आईला पैसे दिल्यावर तिनं ते पैसे टेबलावरतीच घड्या घातलेल्या कपड्यामध्ये ठेवले, कारण ती कामामध्ये व्यस्त होती, त्यामुळं तिनं नंतर आपण ठेवू परत, आणि तिनं टेबलावरती असणाऱ्या त्या घड्या घातलेल्या कपड्यामध्ये ठेवून दिले. आई काय कावरी बावरी का झाली? बघा, कावरी बावरी होणे हा वाक्यप्रचार आहे आणि याचा अर्थ म्हणजे गोंधळून जाणे. बाबांनी दिलेले पैसे न सापडल्यामुळे आई कावरी बावरी झाली. ज्यावेळेस म्हणजे शिवानीच्या आईने पैशांची शोधाशोध सुरू केली त्यावेळेस तिला ते पैसे भेटले नाहीत, त्यामुळे ती गोंधळून गेली. इस्त्रीवाल्याला पैसे कुठं सापडले? तर इस्त्रीवाल्याला पैसे हे कपड्यांच्या घड्यामध्ये सापडले. आणि बाबा बक्षीस म्हणून 100 रुपये देऊ लागल्यावर दामूकाका काय म्हणाले? बघा, दामूकाकाने काय बोलले? आम्ही गरीब आहोत पण कष्टानंच कमवून खातो. त्यामुळे त्यांनी ते पैसे घ्यायला नकार दिला. आता बघा, हा पुढचा प्रश्न जो आहे तो एका शब्दात उत्तर द्यायचे. शिवानी कोणत्या इयत्तेत शिकत होती? इयत्तेत म्हणजे वर्गामध्ये, कुठल्या क्लासमध्ये शिकत होती? तर ती 5व्या इयत्तेमध्ये शिकत होती. बाबा बाहेरून किती वाजता आले? तर बाबा बाहेरून हे 5 वाजता आले. शिवानीचा भाऊ कुठे गेला होता? तर तो खेळायला गेला होता. इस्त्रीवाल्या काकांचे नाव काय होते? तर इस्त्रीवाल्या काकांचे नाव हे दामू होते. सवयीप्रमाणे आई पैसे कुठे शोधू लागली? कपाटामध्ये. आणि बाबा बक्षीस म्हणून दामू काकाला किती रुपये देऊ लागले? 100 रुपये. बघा, हे असे अतिरिक्त प्रश्न आहेत मित्रांनो, है ना. यामुळं तुमचा पाठावरती आधारित चांगला अभ्यास होण्यासाठी मदत होतात. थोडक्यात उत्तरे लिहा हा पुढचा प्रश्न आहे. तर यामधला पहिला आहे, इस्त्रीवाल्या दामूकाकाचा प्रामाणिकपणा कोणत्या गोष्टीवरून दिसून येतो? एक 2 ते 3 वाक्यामध्ये तुम्ही याचं उत्तर लिहायचे. शिवानीच्या बाबांनी ठेवायला दिलेले पैसे आईकडून चुकून इस्त्रीच्या घड्यांमध्येच राहिले आणि हे कपडे दामूकाका इस्त्रीवाल्याने जेव्हा इस्त्री करण्यासाठी घेतले तेव्हा कपड्यांच्या घड्यांमध्ये त्यांना हे पैसे सापडले. इस्त्रीचे कपडे परत करताना सापडलेले पैसेही त्यांनी परत केले. तर यावरून आपल्याला इस्त्रीवाल्या दामूकाकांचा प्रामाणिकपणा दिसून येतो. पुढचा प्रश्न आहे, आईने कोणती चूक केली?
बघा, बाबांनी आईजवळ दिलेले पैसे तिला ते ठेवायला सांगितले, पण आई कामाच्या गडबडीत ते पैसे टेबलावर घड्या घातलेल्या कपड्यांमध्ये ठेवले आणि कामात ती व्यग्र झाली. बघा, व्यग्र होणे म्हणजेच व्यस्त होणे, मग्न होणे. 2 दिवसानंतर बाबांनी जेव्हा पैसे मागितले तेव्हा ते पैसे तिला सापडले नाहीत. आईने पैसे योग्य ठिकाणी म्हणजेच ते कपाटामध्ये ठेवले नाहीत, ही आईची चूक झाली. आता अतिरिक्त प्रश्नांमध्ये पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोण कोणास म्हणालं? पैसे मोजून घ्या आणि हे कपडेही घ्या. बघा, असं दामू काका आईला म्हणाले. ज्यावेळेस ते पैसे म्हणजे कपडे द्यायला आले होते त्यावेळेस ते म्हणाले. पैसे बरोबर आहेत असं बाबा दामू काकांना म्हणाले. पैसे गेले कुठं असं आईनं स्वतःच स्वतःला विचारलं. व्याकरण आणि भाषा अभ्यासावरती मित्रांनो आता पुढचा असणारा प्रश्न आहे. खाली काही वाक्यप्रचार दिलेले आहेत आणि त्यांचे अर्थ कंसात दिलेले आहेत आणि हे कंसातील योग्य अर्थ वाक्यप्रचाराच्या बाजूला लिहायचे आहेत. मग कामात मग्न होणे, गाढ विचार करणे, तपासून बघणे, रागावणे, मेहनत करणे आणि प्रशंसा करणे असे वाक्यप्रचार आहेत. तर यांचे अर्थ बघा आता. वैतागणे म्हणजेच रागावणे, किंवा पुढं बघा आता कामात गढून जाणे म्हणजेच कामात मग्न होणे, शोधाशोध करणे म्हणजे तपासून बघणे, कौतुक करणे म्हणजेच प्रशंसा करणे किंवा स्तुती करणे, विचारात पडणे म्हणजेच गाढ विचार करणे आणि शेवटी बघा कष्ट करणे म्हणजेच मेहनत करणे. आता बघा पुढचं आहे वाक्य वाचा, क्रिया कोणती ते लिहा आणि क्रिया करणारी कोणती व्यक्ती कोणते ओळखा आणि योग्य रकान्यात अशी खूण करा. मांजर दूध पिते. बघा या ठिकाणी मांजर दूध पिते या वाक्यामध्ये पिते ही काय आहे, क्रिया आहे आणि ते बघा इथे जो चौकोन दिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तिथं योग्य रकान्यामध्ये टीक करायचे आहेत. अशाच प्रकारचे ही पुढं काही 4-5 वाक्य आहेत, त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. पुढं याच पाठावरती आधारित समानार्थी शब्द आहेत, त्यांचे अर्थ बघा या ठिकाणी. कुटुंब म्हणजे परिवार, घड्या म्हणजे ते दुमडणे, फोल्ड करणे, अभ्यास म्हणजेच अध्ययन करणे, पिशवी ज्याला थैली म्हणतात, कपडे वस्त्र किंवा त्याला दुसरा शब्द आहे आनंद, बक्षीस म्हणजेच पुरस्कार आणि मदत म्हणजे सहाय्य. हे झाले समानार्थी शब्द. आता आपण काही विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी बघतो. छोटे मोठे, है ना, काम कार्य, घाई विलंब, दे घे, संध्याकाळ सकाळ, गरीब श्रीमंत. आता वचन बदला, एक वचन अनेक वचन, एक काम अनेक कामे, अनेक कपडे एक कपडा, एक टेबल अनेक टेबले, कपाट कपाटे, खिसा खिसे, पैसा पैसे, घडी घड्या आणि बक्षीस बक्षिसे. तर आता लिंग बदला, आई बाबा, भाऊ बहीण, काका काकू किंवा काकी आणि दादा वहिनी.
तर प्रामाणिक इस्त्रीवाला या पाठाचा थोडक्यात परिचय करायचा झाला तर या पाठामध्ये एक प्रामाणिक इस्त्रीवाल्याचं वर्णन केलेलं आहे. इस्त्रीच्या कपड्यांबरोबर नकळत आलेले पैसे इस्त्रीवाला प्रामाणिकपणे परत करतो आणि कौतुकास पात्र ठरतो, अशी ही एक छोटीशी कथा आहे. तर मित्रांनो, प्रस्तुत पाठामध्ये आलेले काही शब्द, त्या शब्दांचे अर्थ आणि त्याच शब्दांचा इंग्लिशमध्ये अर्थ या ठिकाणी शब्दार्थामध्ये तुम्हाला दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून कळवा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.